नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे CountDOWN SANKETमध्ये. तर मित्रांनो, आजही आपण एक नवीन इंटरेस्टिंग टॉपिक तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. सध्या पावसाचे दिवस आहेत, म्हणजे हिवाळ्याचे दिवस आहेत, पण हिवाळ्यामध्येही पाऊस पडतोय. इंटरेस्टिंग गोष्ट आहे. तर मित्रांनो, अशा या गुलाबी थंडीमध्ये फिरण्यासारखे ठिकाण म्हणजे आपल्या येथील आपल्याला थंड हवा आणि मोकळ्या मनमोकळ्याप्रमाणे फिरता येईल असं एकमेव ठिकाण म्हणजे महाबळेश्वर. तर मित्रांनो, काय काय आहे महाबळेश्वरमध्ये फिरायसारखं, आपण काय काय बघायचं आहे, कुठे कुठे तुम्ही स्टे करू शकता, कोणते हॉटेल्स आहेत, कोणते स्पॉट आहेत आणि जर तुम्हाला मोठ्या सुट्टीसाठी जायचं असेल तर बेस्ट पॉईंट महाबळेश्वर राहणार आहे तुमच्यासाठी. तर आपण चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करू. सह्याद्रीच्या पर्वतरांगाने नटलेले एक छोटेसे आणि निसर्गरम्य हिल स्टेशन म्हणजेच महाबळेश्वर. महाबळेश्वर हे निसर्गाच्या सानिध्यात काही दिवस घालवण्यासाठी एक आदर्श स्थान आहे. विलक्षणीय दृश्य, शांत तलाव, जुनी मंदिरे आणि धबधब्यांसह हे ठिकाण तुम्हाला विश्रांती आणि मजा यांचे संपूर्ण पॅकेज देते. एवढेच नाही तर हा प्रदेश स्ट्रॉबेरीच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे आणि महाबळेश्वरची प्रसिद्ध बेरी तुम्हाला सहलीचा गोडवा नक्की वाढवेल. जर तुम्हाला या निसर्गरम्य हिल स्टेशनला जाण्याचा विच-, विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत नक्की बघा. तर पहिला स्पॉट आहे मॅप्रो गार्डन. मॅप्रो गार्डन हे महाबळेश्वर प्रोडक्ट्स म्हणजेच मॅप्रो या ब्रँडने स्थापन केलेले उद्यान आहे, जो शोधण्यायोग्य फळांवर आधारित उत्पादने विकतो. पार्कमध्ये चॉकलेट फॅक्टरी, मॅप्रो उत्पादनांचे आउटलेट, रेस्टॉरंट, मुलांसाठी खेळण्यासाठी क्षेत्र आणि एक लहान रोपवाटिका यांचा समावेश आहे. बागेला भेट देणे ही महाबळेश्वरमधील प्रमुख गोष्ट गणली जाते, विशेषतः जर तुम्ही तुमच्या कुटुंबांसह आणि मुलांसह प्रवास करत असाल. येथे असताना तुम्ही स्ट्रॉबेरी आधारित आईस्क्रीम, पिझ्झा आणि इतर पदार्थ चाखू शकता आणि रिटेल आउटलेटमधून जॅम, सिरप, ज्यूस आणि अशा विविध प्रक्रिया वस्तू खरेदी करू शकता. हे ठिकाण पाचगणीमध्ये पाचगणी महाबळेश्वर येथे असून येथे प्रवेश फी अगदी मोफत आहे. तसेच या ठिकाणी भेट देण्यासाठी वेळ सकाळी आठ ते रात्री आठपर्यंत असेल. नंबर दोनमध्ये आहे महाबळेश्वरमधील लोकप्रिय दृश्ये. उंच उंचीवर असलेले हिल स्टेशन म्हणून महाबळेश्वरमध्ये अनेक आश्चर्यकारक व्हेज व्हेंटेज पॉईंट्स आहेत, जिथे तुम्ही निसर्गरम्य दृश्यांचा आनंद घेऊ शकता. काही पोस्टकार्ड्स, योग्य चित्रे घेऊ शकता किंवा तुमच्या प्रियजनांसह सूर्यास्त पाहू शकता. महाबळेश्वरमधील सर्वोत्कृष्ट दृष्टिकोनांसाठी माझ्या माझ्या सूचीमध्ये काही पॉईंट्स आहेत. त्यामधील पहिला Wilson point, second Mumbai point किंवा बॉम्बे पॉईंट, थर्ड आर्थरचे आसन, फोर्थ एलिफंट हेड पॉईंट किंवा Elephanta point, fifth Kate point, six Helen point, seven Babington point, eight Karnak point.
नंबर थर्डवर येतं वेण्णा तलाव. <clears throat> जर मित्रांनो तुम्हाला बोटिंग करायची आवड असेल तर तुम्ही या ठिकाणी नक्की जा. आपल्या प्रियजनांसोबत काही मजेदार भरलेले क्षण घालवायचे आहात, वेण्णा तलावावर बेट बोटिंग सत्र हा एक उत्तम पर्याय असेल. साताऱ्याचे राजे श्री आप्पासाहेब महाराज यांनी अठराशे बेचाळीसमध्ये बांधलेला हा मानवनिर्मित तलाव शहराच्या बाजारपेठेजवळ आहे. चारही बाजूंनी हिरव्यागार झाडांनी वेढलेले शांत पाण्याचे शरीर एक मंत्रमुग्ध करणारे दृश्य सादर करते. रो किंवा पॅडल बोटिंगच्या सत्राचा आनंद घेण्यासोबत तुम्ही तलावाभोवती घोडसवारीसुद्धा देखील करू शकता. या ठिकाणी भेट देण्यासाठी वेळेची मर्यादा आहे सकाळी सात ते सायंकाळी सातपर्यंत. येथे प्रवेश शुल्क अगदी मोफत राहील. नंबर चारवर येतं ऐतिहासिक प्रतापगड किल्ला एक्सप्लोर. सतराव्या शतकात महान मराठा योद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांनी बांधलेला प्रतापगड किल्ला महाबळेश्वरमधील प्रमुख ऐतिहासिक स्थळांपैकी एक आहे. शहरापासून अगदी थोड्या अंतरावर स्थित हा किल्ला एका टेकडीवर आहे. आजूबाजूच्या प्रदेशाचे आश्चर्यकारक दृश्य देते. इतिहास असा आहे की किल्ला मराठा राजवटीत प्रतापगडच्या प्रसिद्ध लढाईसह अनेक मनोरंजक घटनांचे ठिकाण आहे. येथील काही प्रमुख आकर्षणांमध्ये अफजल टॉवर, देवी भवानी मंदिर आणि भगवान महादेव मंदिर यांना समर्पित असलेले दोन मंदिरे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती यांचा समावेश आहे. या ठिकाणी किल्ल्याला भेट देण्यासाठी वेळेची मर्यादा आहे सकाळी दहा ते सायंकाळी सहा. येथेही प्रवेश शुल्क अगदी मोफत राहील. हा किल्ला महाबळेश्वरपासून अंदाजे वीस किलोमीटर अंतरावर स्थित आहे. नंबर पाचवर आहे महाबळेश्वरमधील मंदिर. महाबळेश्वर हे टेकड्या आणि हिरवळ हिरवळीच्या दऱ्यांनी वसलेले नसून हे ठिकाण अध्यात्म अध्यात्माबद्दलही आहे. तुम्ही शांतता साधक असाल तर मंदिरांना भेट देणे हे तुमच्या महाबळेश्वरमध्ये करण्याच्या गोष्टींच्या यादीत असलेच पाहिजे. महाबळेश्वरमधील शीर्ष मंदिरांसाठी आपण सूचनांमध्ये काही बाबी समाविष्ट केल्या आहेत. महाबळेश्वरचे मंदिर, याला महाबली मंदिर देखील म्हणतात. जुने महाबळेश्वर मंदिर हे वास्तुकलेला उत उत्कृष्ट नमुना आहे. तुम्हाला मराठा वारसाची झलक देते. या सोळाव्या शतकातील मंदिराचे प्रमुख देवता भगवान शिव आहेत आणि येथील प्रमुख आकर्षणांपैकी एक म्हणजे सहा फूट लांबीचे शिवलिंग असून येथे तुम्हाला भेट देण्यासाठी वेळेची मर्यादा आहे सकाळी पाच ते दुपारी बारा आणि दुपारी चार ते सायंकाळी न रात्री नऊ. दोन नंबर नंबर दोन असणारे मंदिर म्हणजे पंचगंगा मंदिर. कोयना, गाय गायत्री, विना, सावित्री आणि कृष्णा या पाच नद्यांच्या मिलनाच्या ठिकाणी असलेले पंचगंगा मंदिर हे हिंदू धर्मातील भक्तांसाठी पवित्र स्थान आहे. तेराव्या शतकात राजा सिंह देव यांनी बांधलेले हे यांनी बांधले असे मानले जाणारे मंदिर नंतर राजा चंदाराव मोरे तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कारकिर्दीत सुधारले गेले. विस्मयकारक वास्तुकला व्यतिरिक्त कोरीव दगडी पाणथळ हे मंदिराचे मुख्य आकर्षण आहे, कारण भक्तांचा असा विश्वास आहे की हे ते ठिकाण आहे जिथे पाच नद्यांचा उगम होतो. हे ठिकाण जुने महाबळेश्वर येथे स्थित असून या ठिकाणी भेट देण्यासाठी वेळमर्यादा आहे सकाळी पाच ते दुपारी बारा, दुपारी चार ते रात्री नऊ. नंबर तीनवर असणारे मंदिर म्हणजे कृष्णाई मंदिर. कृष्णाई मंदिर हे कृष्णा नदीचे उगमस्थान असल्याने पौराणिक कथेत आहे. पंचगंगा मंदिरा मंदिराजवळ स्थित हे छोटे परंतु सुंदर देवस्थान कृष्णा न खोऱ्यांनी आकर्षित दृश्ये देते आणि त्यामध्ये कृष्णा देवीची मूर्ती आणि एक शिवलिंग आहे. किचकट दगडी कोरीवकाम असलेले छत आणि स्तंभ ही या मंदिराची प्रमुख वास्तुशिल्प वैशिष्ट्ये आहेत. हे ठिकाण जुने महाबळेश्वर येथे स्थित असून या ठिकाणी भेट देण्यासाठी वेळमर्यादा आहे सकाळी सहा ते रात्री आठ. नंबर सहावर आहे महाबळेश्वरमधील धबधबे. जे लोक महाबळेश्वरमध्ये कुटुंब आणि मित्रांसोबत करण्यासारख्या गोष्टी शोधत आहेत त्यांनी एक दिवस पिकनिकचे नियोजन केले पाहिजे आणि हिरवाईने वेढलेले निसर्गरम्य धबधब्यांपेक्षा चांगले पिकनिक स्पॉट आहे का? बिलकुल नाही. महाबळेश्वर हे या प्रदेशातील काही सर्वात आकर्षक धबधब्यांजवळ आहे. यासह त्या ठिकाणी असणारा पहिला धबधबा म्हणजे लिंगमाला धबधबा. हिरव्यागार परिसराच्या मध्यभागी वसलेले लिंगमाला धबधबा हे शटरबग्स, निसर्गप्रेमी आणि सुट्टी घालवण्यासाठी एक आदर्श स्थान आहे. जंगलातील पायवाटेने ट्रॅकिंग करून फॉल्स फॉल्सवर पोहता येत पोचता येते, ज्यामुळे ते तरुण आणि ट्रॅकर्सचे आवडते ठिकाण आहे. या ठिकाणी भेट देण्यासाठी वेळमर्यादा आहे सकाळी आठ ते सायंकाळी साडेपाच. नंबर दोनवर असणारा धबधबा म्हणजे धोबी धबधबा. या प्रदेशातील आणखी एक आवश्यक धबधबा म्हणजे धोबी धबधबा, जो हिरवागार परिसर आणि खडकाळ पार्श्वभूमी आहे. जर तुम्हाला तिथल्या सौंदर्य सौंदर्याचा संपूर्ण वैभवात आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही पावसाळ्यात किंवा थोड्याच वेळात तुम्ही च्या भेटीची योजना करा, अशी शिफारस मी तुम्हाला स्वतः करतो. या ठिकाणी भेट देण्यासाठी वेळमर्यादा आहे सकाळी सहा ते सायंकाळी सहा. नंबर तीनवर असणारा धबधबा म्हणजे चायनामन्स फॉल्स. हिरवळीच्या मधोमध असलेले एक टायर्स धबधबा चायनामान्स फॉल्स सर्व प्रकारच्या प्रवाशांसाठी एक उत्तम पिकनिक स्पॉट बनते. असे मानले जाते की काही चीनी कैदी धबधब्यांजवळील शेतात काम करायचे आणि तिथूनच हे नाव पडले.
या ठिकाणी धबधब्यासाठी धबधब्याला तुम्हाला भेट देण्यासाठी वेळमर्यादा आहे सकाळी सहा ते सायंकाळी सहा. नंबर सातवर येणारे ठिकाण म्हणजे वेलॉसिटी एंटरटेनमेंट्स. येथे तुमची साहसी बाजू नक्कीच तुम्ही समोर आणू शकता. आता तुम्ही महाबळेश्वरमधील काही निसर्गरम्य ठिकाणे एक्सप्लोअर केली आहेत. काहीतरी साहसी करायचे असे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही व्हॅलॉसिटी एंटरटेनमेंट्सला नक्की जा. दहा एकरांच्या विस्तीर्ण जागेवर असलेले एक मनोरंजन उद्यान, जे तुम्हाला air hockey, jumping, dashing cars, gyroscope, go karting आणि बास्केटबॉलच्या सत्रात सहभागी व्हायचे असेल किंवा तुमच्या कुटुंबियांसोबत आणि काही मित्रांसोबत काही इनडोअर्स गेम्स तुम्हाला खेळून वेळ घालवायचा असेल तर हे ठिकाण तुमच्यासाठी अगदी योग्य ठिकाण राहील. हे ठिकाण पाचगणी महाबळेश्वर रोड येथे स्थित असून या ठिकाणी वेळमर्यादा आहे सकाळी नऊ ते रात्री अकरा आणि ह्यामधील गेमची किंमत राहील रुपये पन्नास पा पन्नास ते रुपये सहाशेपर्यंत. नंबर आठवर स्थित वॅक्स म्युझियम. वॅक्स म्युझियमला भेट देणे ही नक्कीच महाबळेश्वरमधील सर्वात मनोरंजक गोष्टींपैकी एक आहे. जगभरातील प्रसिद्ध व्यक्तींच्या तीसपेक्षा जास्त आकाराच्या मेणाच्या प्रतिकृतींच्या प्रदर्शनासह संग्रहालय सर्व वयोगटातील अभ्यागतांचे मनोरंजन करते. येथे असताना तुम्ही दृष्टीहीन मुलांनी बनवलेल्या मेणबत्त्या स्मारिका म्हणून खरेदी करू शकता. हे स्थळ महाबळेश्वर जामा मशीद रोड येथे स्थित असून वेळ सकाळी अकरा ते रात्री साडेआठपर्यंत येथे प्रवेश मर्यादा राहील. नंबर नऊवर ठिकाणमध्ये सर्वोत्तम रेस्टॉरंट्स आणि कॅफेमध्ये तुम्हाला देसी आणि जागतिक पाककृतींच्या रूपात ऑफर करण्यासाठी महाबळेश्वरमध्ये गॅस्ट्रोनॉमिक आनंदाचा वाटा आहे. येथे महाबळेश्वरमधील काही शीर्ष रेस्टॉरंट्स आहेत जिथे तुम्ही मनसोक्त जेवणाचा आनंद घेऊ शकता. यामधील पहिले रेस्टॉरंट आहे ग्रेप वाईन रेस्टॉरंट. हे ठिकाण मशीद रोड येथे स्थित असून या ठिकाणी जाण्यासाठी वेळमर्यादा आहे सकाळी साडेनऊ ते दहा आणि दुपारी तीन आणि संध्याकाळी पाच. आता नंबर दहावर येणारे फिरण्यासाठीच ठिकाण म्हणजे तापोळा तापोळा कॅम्पिंग. तापोळाचे निसर्गरम्य गाव, ज्याला पश्चिमेने मिनी काश्मीर म्हणूनही ओळखले जाते, हे भव्य शिवसागर तलावाचे घर आहे आणि जंगल ट्रॅकर्ससाठी हे एक लोकप्रिय ठिकाण असून तितकेच लोकप्रिय कॅम्पिंग पर्याय येथे उपलब्ध आहेत. अशा शिबिरांदरम्यान तुम्ही लेकसाईड तंबूत राहू शकता, बी बी क्यू सत्रांचा आणि कॅम्पर्सचा आनंद घेऊ शकता आणि अनेक इनडोअर आणि आउटडोअर गेम्सचाही सहभागी होऊ शकता. तापोला हे कॅम्पिंग ऑफर करणाऱ्या अनेक एजन्सीत आहेत, त्यामुळे तुम्ही तुमच्या बजेटमध्ये सर्वात योग्य असलेले एक निवडू शकता. हे ठिकाण महाबळेश्वरपासून अंदाजे अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर स्थित असून नंबर अकरावर असणारा स्पॉट म्हणजे राजापुरी लेणी. येथे इतिहासात परत जा. इतिहासप्रेमींसाठी महाबळेश्वरमध्ये प्राचीन राजपुरी लेण्यांसह लेण्यांची सहल करणे ही एक उत्तम गोष्ट आहे. पौराणिक कथेनुसार पांडव वधूंनी वनवासात आश्रय घेतला होता. लेणी अनेक पाण्याच्या कुंडांनी वेढलेले आहेत आणि असे मानले जाते की या कुडां कुडांतील पाण्यात सर्व आजार बरे करण्याची शक्ती आहे. भगवान कार्तिकेयला समर्पित मंदिर हे लेण्यांमधील एक प्रमुख आकर्षण असून या ठिकाणी वेळोमर्यादा आहे सकाळी सहा ते सायंकाळी सहा. नंबर बारावा असणारे ठिकाण म्हणजे टाउन बाजार. खरेदी हा प्रत्येक प्रवासाच्या अनुभवाचा अविभाज्य भाग आहे आणि महाबळेश्वरमधील खरेदीसाठी सर्वोत्तम ठिकाणांपैकी एक म्हणजे टाउन बाजार. तुम्ही काही स्मृतिचिन्हे, हस्तकला हस्तकला, चालण्याच्या काठ्या, आदिवासींची ट्रिकेट्स किंवा चामड्याच्या वस्तू शोधत असाल तर हा गजबजणारा बाजार तुमच्यासाठी सर्वोत्तम पैज आहे. तुम्ही येथे स्ट्रॉबेरी आणि बेरी आधारित उत्पादने खरेदी करू शकता, तेही वाजवी किमतीत. या ठिकाणी भेट देण्यासाठी वेळमर्यादा आहे सकाळी नऊ ते रात्री दहापर्यंत. नंबर चौदावा असणारा स्पॉट म्हणजे पाचगणी. तुम्ही महाबळेश्वरला तीन किंवा चार दिवसांच्या सहलीवर जाणार असाल तर तुमच्या प्रवासात पाचगणीचा समावेश करायला विसरू नका. येथे असताना तुम्ही एक निसर्गरम्य परिसरात भिजून जाऊ शकता किंवा पाचगणीमधील काही लोकप्रिय आकर्षणांना भेट देऊ शकता. टेबल लँड नावाच्या लॅटराईट खडकाचा सपाट आणि प्रचंड विस्तार हे येथील मुख्य आकर्षणांपैकी एक आहे. या ठिकाणी पारसी स्पॉट आणि सिडनी पॉईंट सारखी काही उत्कृष्ट ठिकाणे असून आणि पॅराग्लायडिंग, ट्रेडिंग, ट्रेकिंग आणि बायकिंग यासारख्या साहसी क्रियाकलापांपैकी अनेक पर्याय उपलब्ध आहेत. हे ठिकाण महाबळेश्वरपासून अंदाजे वीस किलोमीटर अंतरावर स्थित असून या ठिकाणी तुम्ही फिरण्याचा आनंद नक्कीच घेऊ शकता. तर मित्रांनो, हे होते आजच्या व्हिडिओमधील काही थोडीशी माहिती किंवा थोडक्यात माहिती. जर तुम्हाला महाबळेश्वर ठिकाणांबद्दल आणखी जाणून घ्यायचे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा किंवा मला इन्स्टाला डी एम मेसेजही करू शकता. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांना शेअर करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत टाटा, बाय बाय.